जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मराठा आरक्षणाचा लढा दिवसेंदिवस तीव्र होत आहे. आजचा मनोजदादा जरांगे पाटील यांचा उपोषणाचा चौथा दिवस आहे. आज त्यांनी पाणी सोडण्याचा निर्णय केलेला आहे आणि खऱ्या अर्थानं मराठा समाजाच्या ज्या वेदना आणि व्यथा आहेत त्या मांडण्याच्या करता मराठा समाज मुंबईच्या रस्त्यावर आता न्याय मागतो आणि निश्चितपणानं न्याय मागत असताना ह्या राज्यासाठी, ह्या देशासाठी जे समाजाचं शेकडो वर्षाचं बलिदान आहे, मराठ्यांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी, रक्षणासाठी रक्त सांडलेलं आहे, त्याग केलेला आहे, स्वतःचं कर्तृत्व आणि शौर्य छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांनी दाखवलेलं आहे. आणि हे सगळं करत असताना, राज्याच्या देशाच्या साठी करत असताना जेव्हा शिक्षण, नोकरी, भविष्य याची मराठा समाजाकरता वेळ येते, मग शिक्षण, नोकरी आणि भविष्य हे समोर आल्यावर खऱ्या अर्थानं आरक्षणामध्ये कुठंतरी आम्ही मागं पडतो आणि त्या ठिकाणी मराठा समाजाचा एखादा बाप मराठा समाजाच्या मुलाकरता त्या ठिकाणी काबाड कष्ट करतो, त्या पैशातून जर कमतरता भासली तर तो कर्जही उचलतो. मुलगा बापाच्या कष्टाची कर्जाची जाणीव ठेवून 90 मार्क्स मिळवतो, परंतु दुर्दैवानं 40वाला आणि 70वाला त्याच्या पुढच्या खुर्चीवर जाऊन बसतो आणि आमच्या मुलांना आत्महत्येचा विचार त्यांच्या डोक्यामध्ये येतो. म्हणून ही रस्त्यावरची लढाई आहे बांधवांनो. खऱ्या अर्थानं ही लढाई राज्य शासनाने नीतिमूल्य जपून मराठा समाजाला न्याय देण्याच्या करता त्या ठिकाणी तातडीने निर्णय घेणं गरजेचं होतं, परंतु सरकार तसं करताना दिसत नाही. आपण जर बघितलं तर पहिल्या दिवशी त्या सरकारने आझाद मैदानामध्ये कुठल्याही प्रकारच्या पाण्याची व्यवस्था नव्हती, शौचालय असतील नव्हती, आझाद मैदानामध्ये लाईट नव्हती, आसपासच्या 5 किलोमीटर परिसरातले सगळे हॉटेल्स, वडापावची दुकानं, खाऊ गल्ल्या सगळ्या सरकारने बंद केल्या होत्या की मराठा उपाशी मारायचा, मराठ्याची कोंडी करायची. परंतु महाराष्ट्रातला मराठा हा जागृत आणि संवेदनशील आहे. महाराष्ट्रातल्या मराठ्यांनी तिथल्या लढणाऱ्या बांधवांसाठी जे हवं ते पाठवण्याची तयारी दर्शवली आणि आता महाराष्ट्र सरकारच्या पोलिसांना सुद्धा आम्ही त्या ठिकाणी जेवायला घालतोय की मराठ्याची दानत आणि मराठ्याची अवलाद आहे. निश्चितपणानं हे काम करत असताना विरोधी पक्षानं व्यवस्थित त्या ठिकाणी चोखपणे स्वतः त्यांची भूमिका बजावायला पाहिजे होती, परंतु विरोधी पक्ष स्वतःचा अजेंडा साधण्याच्या करता खरी वेदना मराठ्यांची न समजता त्या ठिकाणी आरक्षणाच्या ह्या विषयाची पोळी आपल्या पक्षाच्या वाढीकरता किंवा सत्ता बदलाकरता वापरता येईल हा प्रयत्न विरोधी पक्षाचा आहे. प्रामाणिक प्रयत्न होताना त्या ठिकाणी दिसत नाही. खऱ्या अर्थानं पहिले 2-3 दिवस विरोधी पक्ष सुद्धा झोपलेला होता, कुणीही त्या ठिकाणी मदत केलेली नाही. किंबहुना मराठ्यांच्यासाठी ही मंडळी अशा प्रकारचे वागतायत हे दुर्दैव आहे.
आज आमची मुलं बेरोजगार आहेत, शेतकरी कर्जात बुडलेले आहेत, मुली शिक्षणापासून वंचित आहेत आणि आम्हाला पुन्हा रस्त्यावर यावं लागतंय का? कारण मराठा लोकशाहीच्या मार्गाने काम करतोय. 2016 पासून मराठा समाजाने लाखोच्या संख्येचे 40-40 लाखाचे 58 मोर्चे काढले. कुठल्याही मोर्चामध्ये दंगा, धोपा, गैरवर्तन केलं नाही. सगळे शांततेच्या मार्गाने रस्त्यावरून गेल्यावर जे पाठीमागं पाण्याच्या बाटल्या पडल्या असतील किंवा इतर काय त्या ठिकाणी हे पडलं असेल कचरा, सगळा कचरा सुद्धा मराठा समाजाने आणि इतर समाजाने बरोबर येऊन साफ केला. इतक्या लोकशाहीच्या मार्गाने जाऊन सुद्धा जर 2016 पासून जी जी सरकार ह्या राज्यामध्ये आली, कुणालाही त्या घटनेचं गांभीर्य नसल्यामुळं मराठा आता मुंबईच्या रस्त्यावर आरक्षण मागण्यासाठी त्या ठिकाणी दाखल आहे. मराठा समाजाची युवक मंडळी, मराठा समाज आता प्राणाचं बलिदान द्यायच्या सुद्धा तयारीत आहे. कारण मराठा समाजाचे नेते, मराठा समाजाचा जो प्राण आहे मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी ह्या आरक्षणाच्या यज्ञकुंडामध्ये स्वतःचा जीवाची आहुती देण्याचं त्या ठिकाणी ठरवलेलं आहे. आणि म्हणून राज्य सरकारला आमची विनंती आणि इशारा पण आहे, देवेंद्र फडणवीस, तुम्ही काल गणपती बाप्पांचा दर्शनाचं नाटक करून राज्यातल्या इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या सगळ्या ऑफिसेसमध्ये गेला आणि त्या मीडियाला सांगितलं की मराठ्याच्या बातम्या चुकीच्या पद्धतीने लावा. अरे मराठा हा मायमावल्यांचा आदर करणारा मराठा आहे, छत्रपतींच्या विचारावर चालणारा मराठा आहे. आमचा विचार अनाजी पंताचा नाही, आमचा विचार छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे, आमचा विचार धर्मवीर संभाजी महाराजांचा आहे. परंतु अनाजी पंताच्या विचाराची माणसं मराठ्यांची बदनामी करण्याचं काम ह्या राज्यामध्ये चालू केलेलं आहे. आणि काल त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी सगळ्या मीडिया चॅनल्सला, इलेक्ट्रॉनिक माध्यमांना त्या ठिकाणी तंबी दिली, मराठ्यांच्या विरुद्ध आज बातम्या लागायला लागल्या. ठीक आहे, मराठ्यांची संख्या भरपूर आहे. मुंबईमध्ये मराठ्यांचे युवक त्या ठिकाणी अहोरात्र रात्रंदिवस तिथं आहेत. मग कोण कबड्डी खेळेल, कोण खो खो खेळेल, कोण इतर खेळ खेळतील, परंतु फडणवीसजी हे अजून खेळीमेळीच्या वातावरणात आहेत. हे वातावरण अशांतता करण्याचा प्रयत्न करू नका, वातावरण बिघडून देऊ नका. आणि जेवढी जबाबदारी देवेंद्र फडणवीस यांची आहे तेवढी जबाबदारी एकनाथ शिंदे असतील किंवा अजितदादा पवार असतील, या दोघांची पण आहे. हे मराठ्याचे आहेत म्हणून मराठ्यांनी यांच्याकडे दुर्लक्ष करणार नाही. तुम्ही जर मराठ्यांचे असाल तर मराठ्याच्या बाजूचे निर्णय घेण्याकरता तुम्ही त्या ठिकाणी तातडीनं पावलं उचलणं गरजेचं आहे. तुम्ही काय जरांगे पाटलाच्या प्राण जाण्याची वाट बघताय काय? मराठ्यांचा उद्रेक होण्याची वाट बघताय काय? आज आम्हाला मिळालेली माहिती अशी आहे, मुंबईमध्ये कर्नाटकचे पोलीस बोलवलेत, तामिळनाडूचे पोलीस बोलवलेत, तेलंगणाचे पोलीस बोलवलेत, गुजरातचे सुद्धा पोलीस बोलवलेत.
देशाचे जे मिलिटरी फोर्सेस आहेत, मिलिटरीच्या फौजा त्या ठिकाणी बोलवले आहेत. अशा करता करता मराठा हा सनदशीर मार्गाने चाललाय. देवेंद्रजी, मराठ्यांचा इतिहास जेवढा चांगला आहे तेवढाच वाईट आहे. आपण विषाची परीक्षा घेऊ नका. मराठ्यांची पोरं काय करू शकतात? मराठ्यांची पोरं 70 फूट वर जाऊन कोणतीही शिडी आणि क्रेन नसली तरी मराठ्यांचा भगवा झेंडा त्या ठिकाणी फडकू शकतात. तर ते काही करू शकतात हे जाणीव ठेवा. तुम्हाला मराठवाड्यामध्ये जो पाठीमागच्या काळात काय हिंसाचार झाला त्याची तुम्हाला जाणीव आहे. त्यामुळं अधिकचा वेळ न घेता आमचे जे मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील आहेत त्यांच्या मागण्या तातडीने मान्य करण्याच्या दृष्टीने पावलं टाका. तातडीनं मराठा समाजाला लोकशाहीच्या मार्गाने चाललेल्या आंदोलनाला त्या ठिकाणी गालबोट लावण्यासाठी प्रयत्न करू नका. तुम्ही कोर्टाच्या माध्यमातून खेळी करताय, तुम्ही त्या हॅकण्या सदावर्तेच्या माध्यमातून आडबाजूने सगळी लढाई करताय, पण निश्चितपणानं महाराष्ट्रामध्ये हा कावा तुमचा यशस्वी होणार नाही. आणि जर दुर्दैवानं तुम्ही मराठ्यांना त्या ठिकाणी बळाचा वापर करण्याचा प्रयत्न केला तर निश्चितपणानं तुमची जागा आणि तुमचा पक्ष नेस्तनाबूत झाल्याशिवाय या महाराष्ट्रात राहणार नाही. निश्चितपणानं लोकशाहीच्या मार्गाने मागण्या आमच्या जे आंदोलन चालू आहे त्या ठिकाणी आपण आपली माणसं घुसवलेत. मराठा कधीच महिला भगिनीचा अवमान आणि अपमान करू शकत नाही, विनयभंग करू शकत नाही. आज हात मैदानामध्ये तुम्ही तुमची माणसं घुसवलेत. पोलिसांना मराठ्यांच्या वेशामध्ये भगवे गमजे टाकून तुम्ही त्या ठिकाणी पाठवताय, तुमच्या गुंडांना पाठवताय. या खेळ्या बंद करा, मराठ्यांना बदनाम करू नका. मराठा हा मायमावल्यांना माते समान मानणारा मराठा आहे. त्यामुळे विषयाची परीक्षा न घेता तातडीनं ज्या ज्या पाटलांच्या मागण्या आहेत तातडीनं तो निर्णय करण्याचा प्रयत्न करा, अन्यथा या राज्यामध्ये अशांतता पसरेल, त्या राज्यामध्ये उद्रेक होईल आणि त्याची सगळी जबाबदारी तुमची असेल. मी मराठा बांधवांना आवाहन करतो, कदाचित उद्या मुंबईमध्ये इंटरनेट सेवा बंद होतील, वेगवेगळ्या अफवा येतील. आपण सनदशीर मार्गाने चाललोय, सनदशीर मार्गाने जसे जसे पाटलांचे आपल्याला आदेश येतील तसं आपण जाऊया. कुठल्याही प्रकारचं गालबोट लागेल असं आपण वर्तन करायचं नाही, कारण मराठ्यांचं आंदोलन आता बदनाम करण्याच्या दृष्टीनं आजपासून इलेक्ट्रॉनिक माध्यम सरसावले. त्याचं कारण मुख्यमंत्र्यांनी सगळ्यांना तंबी दिलेली दिसते. म्हणून ह्या सगळ्या परिस्थितीत मार्ग काढताना आपले सगळे चाणाक्ष, चतुर आणि हुशार मंडळी जरांगे पाटलांच्या बरोबर आहेत. त्यांच्या सूचना योग्य येतील. फक्त माध्यमांच्या वर जे दाखवलं जाते त्याच्या विश्वास ठेवू नका. जरांगे पाटील माध्यम जे दाखवतील की जरांगे पाटील हे बोलतायत आणि ते ऐका आणि त्याच्यावर विश्वास ठेवा, असं आव्हान आपल्या फलटण तालुक्यातील तमाम मराठा बांधवांना करतो. मुंबईमध्ये आपले काही बांधव आहेत, त्यांनी सुद्धा कुठल्याही प्रकारचं गैरवर्तन करू नये. त्या ठिकाणी लोकशाहीच्या मार्गाचा लढा चालू आहे, अन्नत्याग आंदोलन, आमरण उपोषण चालू आहे आणि निश्चितपणानं आपल्याला यश मिळेल. आपण संयम बाळगूया आणि मराठ्यांना बदनाम करणाऱ्या सरकारच्या जे जे हस्तक आहेत त्यांचा मी या ठिकाणी मराठा क्रांती मोर्चा फलटणतर्फे फलटणच्या कार्यालयातून निषेध करतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज.